पार्टीचा कमळ, कमळ, इकडून आला, तिकडून आला, कमळ.
जनता पार्टीचा.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
मंगलमूर्ती.
हरिदास बापूंचं ध्यानात ठेवा, सगळ्यांना सांगा, आपल्या ताईचं, लाडक्या ताईचं, लाडक्या बहिणीचं, गणपती बाप्पा मंगलमूर्ती ध्यानात ठेवा, मनात ठेवा, लक्षात ठेवा.
आज प्रभाग क्रमांक 14च्या प्रचार फेरीची सुरुवात आज श्री गणपतीसमोर श्रीफळ वाढून आम्ही केलेली आहे. संपूर्ण प्रभागामध्ये आज आम्ही पायी चालणार आहोत आणि जनता आपल्या मागं आहे हे आपल्या आजच्या झालेल्या गर्दीवर आपल्याला कळेल. आणि 15 दिनांक 15 रोजी भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक निवडून येतील एवढी आम्हाला खात्री आहे.
भारतीय जनता पार्टीचा.